एक सुंदर स्त्री होती, जी दिसायला खूप सुंदर आणि तरुण वाटायची. तिचं नाव पूजा होतं. प्रदीप तिला काकू म्हणून हाक मारायचा. मग एक दिवस ती प्रदीपला म्हणाली की आज माझ्या पायांना तेलाने मालिश करून दे. हे ऐकून प्रदीप म्हणाला की नाही काकू, सोडा ना. पण ती स्त्री आग्रह करून त्याच्या खोलीत गेली आणि तेल घेऊन त्याच्या पायांची मालिश करायला सुरुवात केली. मालिश करताना तिचा हात प्रदीपच्या पायांवर वर येऊ लागला, ज्यामुळे त्याच्या मनात खळबळ माजू लागली. मग एकदा तिच्या काकूच्या डोळ्यात पाहिलं तर तिच्या डोळ्यात ती तहान होती, जी त्याने कधी कल्पनाही केली नव्हती. मग अचानक ती प्रदीपवर चढली, ज्यामुळे तो आपल्या भावनांवर नियंत्रण ठेवू शकला नाही आणि काकूला रात्रभर इतक्या जबरदस्त पद्धतीने संबंध ठेवले की ती स्त्री या प्रदीपची वेडी झाली. मग यानंतर एक असा विचित्र कृत्य ही स्त्री करते, ज्याबद्दल तुम्ही ऐकाल तर खात्रीने तुमच्या पायाखालची जमीन सरकेल. तर चला पुढे जाऊया. त्यापूर्वी व्हिडिओला एक लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. चला आता कथा ऐकूया. एका शहरात एक आनंदी आणि खूप चांगलं कुटुंब राहायचं. कुटुंबात एकूण पाच लोक होते. प्रदीपचे आईवडील, त्याचा मोठा भाऊ आणि त्याची बहीण होती, जी बहिणीचं लग्न दोन वर्षांपूर्वी झालं होतं. आणि त्याचा मोठा भाऊ बेंगलोरला राहून इंजिनिअरिंगची तयारी करायचा. एक दिवस त्याचे आईवडील दोन महिन्यांसाठी दुबईला गेले. याच दरम्यान त्याच्या आईने घरकाम पाहण्यासाठी एक नोकराणी ठेवली होती. मग दुसऱ्या दिवशी सकाळी साडे दहा वाजता दाराची बेल वाजली, तेव्हा त्याने दार उघडलं तर पाहिलं की त्याच्यासमोर एक खूप सुंदर स्त्री उभी होती, जी त्याला म्हणत होती की या घरात नोकराणीची गरज आहे का? तेव्हा प्रदीप म्हणाला की हो, माझ्या आईने तुम्हाला बोलावलं असेल. मग तो प्रदीप त्या स्त्रीला लगेच आपल्या घरात घेऊन गेला. पण ती स्त्री काही जास्तच हुशार निघाली. जितकी ती दिसायला सुंदर होती तितकीच ती चतुरही होती, कारण तिला लगेच कळायचं की घरात कोणती वस्तू कुठे ठेवली आहे. मग प्रदीपने आपल्या आईला फोन करून सांगितलं की घरी एक नोकराणी आली आहे. तेव्हा त्याच्या आईने सांगितलं की हो, तिला मीच तुझ्या मदतीसाठी पाठवलं आहे. आता नोकराणी येण्याची बातमी ऐकून त्याच्या आईचीही चिंता दूर झाली. इकडे दिवसभर कामानंतर जेव्हा संध्याकाळी याकाळी नोकराणीला कामावरून सुट्टीचा वेळ झाला तेव्हा प्रदीपला नोकराणी म्हणाली की मी सकाळपासून तुझ्यासोबत आहे, पण तू अजूनही मला ओळखलं नाहीस. तिच्या बोलण्याने प्रदीपच्या चेहऱ्यावर एक मोठा प्रश्न उभा राहिला. तेव्हा तो म्हणाला की मला माहीत आहे की तुम्ही दुसऱ्यांच्या घरात काम करणारी स्त्री आहात, याशिवाय तुमची दुसरी ओळख काय असू शकते. मग ती म्हणाली की या घरात नोकराणी बनून खरंच आले आहे, पण यापूर्वी मी तुझ्या मावशीच्या नावाने ओळखली जायचे आणि माझं नाव शीला आहे. मी तुला लहानपणी खूप काही खाऊ घालायचे आणि मी तुझी मावशी आहे. मग आता त्याला समजलं होतं की ही मावशी कशी आहे, पण ही गोष्ट त्याला माहीतच नव्हती की शीला माझी मावशी आहे. मग शीला मावशी त्याचा हात पकडते. हे पाहून प्रदीपला एक वेगळीच अनुभूती होऊ लागली. तेव्हा तो मावशीला म्हणाला की आता घरातलं सगळं काम झालं आहे, तर आता तुम्ही जाऊ शकता, पण उद्या वेळेवर कामावर या. हे ऐकून ती म्हणाली की प्रदीप बेटा, जवळ राहण्यासाठी माझं स्वतःच घर नाही. जर तुम्ही मला थोडे कमी पैसे दिले तरी चालेल, पण जर मला राहण्यासाठी एक खोली दिली तर बरं होईल. तिच्या बोलण याने प्रदीपने आपल्या आईला फोन केला आणि सगळं सांगितलं. तेव्हा त्याच्या आईने सांगितलं की आपल्या घरात खूप खोल्या रिकाम्या आहेत, तू त्यापैकी एक खोली तिला दे. जर ती घरात राहिली तर ती तुझं सगळं काम चांगलं करेल आणि तुलाही खूप काम करावं लागणार नाही. मग त्याने आईचं ऐकून तिला घरात जागा दिली. ती आपल्यासोबत कोणताही सामान घेऊन आली नव्हती, म्हणून प्रदीपने आपल्या आईच्या काही जुन्या साड्या दिल्या आणि तिला सांगितलं की आईच्या खोलीत तुम्ही तुमचे कपडे बदला. असं म्हणून तो खोलीतून बाहेर आला. मग थोड्या वेळाने परत आपल्या आईच्या खोलीत गेला, कारण त्याला तिथून चार्जर घ्यायचा होता आणि तो त्या वेळी विसरला होता की मावशी खोलीत कपडे बदलत आहे. मग दारावर गेला तेव्हा मावशीला कपडे बदलताना पाहिलं. तेव्हा त्याने लगेच आपले डोळे बंद केले, पण त्या स्त्रीला प्रदीपला पाहून लाज वाटत नव्हती. मग ती म्हणाली की प्रदीप, इकडे ये, माझ्यासमोर बस आणि मला सांग की तुझ्या आईची ही साडी माझ्यावर कशी दिसते. जेव्हा ती कपडे बदलत होती तेव्हाही ती प्रदीपला आपल्या जवळ बोलावत होती, पण प्रदीपला हे सगळं चांगलं वाटत नव्हतं. तरीही ती री खूप सुंदर आणि तरुण दिसत होती. तिच्या इतक्या वयानंतरही ती एक तरुण मुलीप्रमाणे दिसत होती. काही वेळातच ती साडी घालून त्यांच्या खोलीतून बाहेर आली. त्या जुन्या साडीत तिची मावशी खूप सुंदर दिसत होती. असेच काही दिवस गेले. तिला कामावर येऊन सोळा दिवस झाले होते. मग तिने प्रदीपला त्याच्या लहानपणीच्या आठवणी सांगायला सुरुवात केली की लहानपणी त्यांनी काय काय केलं होतं. मग एक दिवस प्रदीप आंघोळ करून आपल्या खोलीत कपडे बदलत होता, तेव्हा त्याची मावशी तिथे आली आणि म्हणाली की प्रदीप ये, आज मी तुला मालिश करते. मावशीच्या अशा बोलण्याने प्रदीप पूर्णपणे हैराण झाला. मग तो म्हणाला, नाही मावशी, मी स्वतः करेन, मला दुसऱ्यांकडून लाज वाटते. आणि तो म्हणाला, तुम्ही मालिशचं काम सोडा, तुम्ही स्वयंपाकघरात जा आणि पहा की नाश्त्याला काय बनवायचं. पण वारंवार नकार देऊनही ती मालिशसाठी आग्रह करत होती. तिने ठरवलं होतं की ती कितीही आग्रह करेल तरीही तो तिच्याकडून मालिश करून घेणार नाही, कारण आता तो मोठा झाला होता, त्याला लाज वाटत होती. मग प्रदीपने एकदा आपल्या मावशीकडे नीट पाहिलं तर ती उदास होऊन तिथेच बसली होती. मग तो आपल या मावशी पूजाला विचारतो की काय झालं, तुम्ही उदास का झालात? तेव्हा ती म्हणाली की तू माझ्या हाताने मालिश करून घेतली नाहीस, पण मला कपडे घालायला दे. मग तो शांतपणे तिच्यासमोर आपलं डोकं खाली घालून तिला आपलं कपड देतो. मग त्याची मावशी त्याला कपडे घालायला लागली. तेव्हा प्रदीपच्या मनात सुंदर मावशीला पाहून अनेक प्रकारचे विचार येत होते, पण मावशी त्याच्यासाठी घरातील सदस्यासारखी होती, त्यामुळे तो तिच्याशी काहीही वाईट विचार करू शकत नव्हता. एक दिवस त्याने आपल्या मावशीला सांगितलं की तुम्ही या घराला आपलंच समजा. मग ती तशीच राहू लागली, जसं खरंच ते तिचं स्वतःचं घर आहे. एक दिवस संध्याकाळी प्रदीप मित्रांसोबत एका पार्टीला जाणार होता. तेव्हा त्याच्या मावशीने त्याला विचारलं की तू कुठे जात आहेस? तेव्हा प्रदीपने तिला सांगितलं की मी एका पार्टीला जात आहे. यावर ती म्हणाली की तू मला घरातील सदस्य म्हणतोस आणि पार्टीला एकटा जात आहेस, कधी कधी आपल्या बिचाऱ्या मावशीला पण कुठे बाहेर फिरायला घेऊन जा. मग प्रदीपने तिला सांगितलं की मी तुम्हाला बाहेर फिरायला घेऊन जायला तयार आहे, पण तुम्हाला चांगलं तयार होऊन एक.
भारतीय स्त्रीप्रमाणे माझ्यासोबत यावं लागेल. यावर त्याची मावशी तयार झाली. मग प्रदीपने आपल्या आईच्या खोलीतून एक चांगली साडी काढून ती मावशीला दिली आणि सांगितलं की ही घालून चांगलं तयार व्हा, कारण ती पार्टी खूप शानदार आहे. मग जेव्हा ती तयार होऊन त्याच्या आईच्या खोलीतून बाहेर आली तेव्हा तिला पाहून प्रदीपचे डोळे चमकले, कारण त्या मावशीच्या सौंदर्याच्या चमकेने त्याला चकित केलं होतं. तरीही त्याला वाटलं की ती वयस्कर स्त्री आहे, पण ती तर खूपच सुंदर दिसत होती आणि ती पूर्ण साडी नव्हे तर अर्धी साडी घालून आली होती आणि तिने एक हॉट मॉडेलप्रमाणे मेकअपही केला होता, ज्यामुळे ती खूपच सुंदर दिसत होती. आणि प्रदीपने आज एक अशी स्त्री पाहिली होती जी साधारण साडीत एक वेगळ्याच अंदाजात दिसत होती. ती अजिबात चाळीस वर्षांची वाटत नव्हती, कारण त्या साडीत तिचे शरीर खूप नाजूक आणि लवचिक दिसत होतं. मग जेव्हा प्रदीपची नजर तिच्या व्यक्तिमत्वावर पडली तेव्हा प्रदीपच्या मनात एक वेगळीच लहर उठली होती. मग जेव्हा त्याच्या मावशीने प्रदीपच्या दिशेने पाऊल टाकलं तेव्हा तिचं पाय तिच्या हिलच्या स्टलमधून निघालं आणि ती प्रदीपवर पडली. आता तिच्या सौंदर्याचा सुगंध प्रदीपच्या सभोवताली पसरला, ज्यामुळे प्रदीपच्या व्यक्तिमत्वात एक विचित्र खळबळ निर्माण होऊ लागली. तरीही प्रदीपला असं वाटत होतं जसं आज त्याचं जगच बदलणार आहे. मग तो मावशीला आपल्यावरून उचलण्याचा प्रयत्न करत होता, पण मावशी त्याच्यावरून उचलत नव्हती. आता हळूहळू प्रदीपची अवस्था बिघडू लागली होती. त्याला काही विचित्र चुभन जाणवू लागली. तेव्हा त्याने कसंतरी आपलं मन शांत केलं आणि तिला ढकलून आपल्यापासून दूर केलं. मग तिला सांगितलं की तुम्ही जे सजावट केली आहे यामुळे तुम्ही मॉडेलसारख्या दिसत आहात आणि हे तुमचं हिलचं स्टल काढून ठेवा. मग प्रदीपने आपल्या आईचं एक साधं स्टल दिलं जे हिलशिवाय होतं. मग ते घालून ती प्रदीपसोबत जाऊ लागली. मग जेव्हा ते दोघे कारमधून पार्टीसाठी निघाले तेव्हा प्रदीपची नजर त्या सुंदर मावशीवरच होती आणि जेव्हा ते पार्टीत पोहोचले तेव्हा प्रदीपच्या मित्रांना वाटलं की ती प्रदीपची गर्लफ्रेंड आहे. खरंच ती गर्लफ्रेंडसारखी दिसत होती. त्यामुळे पार्टीत प्रदीपच्या सर्व मित्रांनी विचार केला की ती प्रदीपची प्रेमिका आहे. शिवाय प्रदीपच्या मावशीने त्याच्या सर्व मित्रांना सांगितलं की मी प्रदीपची जीएफ आहे. मग जेव्हा प्रदीप आणि त्याची मावशी पार्टीतून बाहेर पडले तेव्हा प्रदीपने तिला विचारलं की तुम्ही असं का केलं? मग ती म्हणाली की तुझा चेहरा तेव्हाच पाहण्यासारखा होता जेव्हा तुझ्या मित्रांनी विचार केला की मी तुझी गर्लफ्रेंड आहे. तू आपल्या मित्रांना हे सांगून थोडं भावनिक व्हायचं होतंस की मी तुझी गर्लफ्रेंड आहे आणि मी हे तुझ्या चेहऱ्यावर पाहू शकते, म्हणून मी सर्वांची गोष्ट पक्की केली आणि सर्वांना सांगितलं की मी तुझी जीएफ आहे. आणि ती म्हणाली की जर तुला हे सगळं आवडलं नसेल तर मी त्याबद्दल माफी मागते. जेव्हा त्याच्या मावशीने प्रदीपला हे सांगितलं तेव्हा प्रदीप म्हणाला की तुम्हाला माफी मागण्याची गरज नाही, तुम्ही जे काही केलं ते बरोबर होतं. यावर ती म्हणाली की मी तुला चांगलं ओळखते, जेव्हा तू नऊ वर्षांचा होतास तेव्हापासून मी तुझी काळजी घेतली आहे, म्हणून मी तुझ्या स्वभावाला चांगलं ओळखते. प्रदीप तिच्या बोलण्यावर हसला. मग त्याच्या मावशीने सांगितलं की आता आपल्या मैत्रीची गोष्ट सर्वांना कळली आहे, म्हणून आता मी खरंच तुझी मैत्रीण होण्यासाठी तयार आहे. मग प्रदीप म्हणाला, ठीक आहे, आजपासून आपण दोघे मित्र आहोत आणि आता तुझी माझी मावशी होण्याची वय गेली आणि तुला मावशी म्हणण्याची माझी वयही गेली. मग त्याची मावशी म्हणाली, ठीक आहे, आजपासून तू मला शीला म्हणून बोलव, हे आपल्या दोघांसाठी बरोबर असेल. तरीही ती खूप सुंदर आणि तरुण मुलीप्रमाणे दिसत होती, म्हणून प्रदीप तिला मावशीपासून पूजा म्हणून बोलवू लागला. आता त्याची मावशी पूजा नाव ऐकून एखाद्या नव्या नवरीसारखी लाजत होती. मग ते दोघे बोलत बोलत घरी पोहोचले. त्यावेळी ते दोघे थकले होते, म्हणून घरी पोहोचताच ते दोघे आपल्या खोलीत गेले. मग दुसऱ्या दिवशी प्रदीप संभ्रमात होता की कॉलेजला जाण्यापूर्वी कोणती शर्ट घालावी. तेव्हा मावशी खोलीत आली. त्यानंतर तिने आपली एक शर्ट दिली आणि ती शर्ट घालून तो तयार होऊन कॉलेजला निघाला. एका रात्री पूजा मावशी प्रदीपच्या खोलीत गेली आणि प्रदीपला म्हणाली की तू खूप थकला आहेस, म्हणून आज मी तुझ्या डोक्याला तेलाने मालिश करते. मग प्रदीपलाही तिच्याकडून मालिश करवणं आवडायचं. मग जेव्हा तिचा हात त्याच्या केसांवर फिरू लागला तेव्हा त्याच्या आत काहीतरी होऊ लागलं आणि त्याच्या मनात काहीतरी वेगळं करण्याची लहर उठली होती. मग जेव्हा ती खाली झुकली तेव्हा त्याचे होशच उडाले. तिच्या सुंदर जवानीला पाहून त्याच्या तोंडाला पाणी सुटलं होतं.
तरीही त्याची मावशी जाणूनबुजून त्याला लाईनवर आणत होती, कारण त्याचंही मन होतं की ती त्याच्यासोबत काहीतरी करावं. मग हळूहळू ती त्याच्या पायांमधून हात ठेवते आणि त्याला सहलायला लागते. हे पाहून प्रदीपचे होश उडतात आणि तो विचार करू लागतो की ही मावशीही काहीतरी चाहते आणि मग तिला म्हणतो की तुम्ही माझ्यासोबत झोपायला इच्छिता का? तेव्हा याची मावशी हे ऐकून खूप खुश होते आणि प्रदीपला म्हणते की प्रदीप, मी किती दिवसांपासून हेच इच्छित होते की तू माझ्यासोबत झोपावं, पण तू मला समजत नव्हता. मग प्रदीप म्हणतो की मला लाज वाटत होती आंटी, आणि मी पहिल्यांदा तुझ्यासोबत झोपतो आहे. तेव्हा हे ऐकून ती खूप खुश होते आणि म्हणते की मीही खूप वर्षांपासून भुकेली आहे, माझी भूक चांगली मिटव. मग ते दोघे त्या रात्री पूर्ण रात्र संबंध ठेवतात. मग जेव्हा सकाळ होते तेव्हा जेवण वगैरे खातात आणि मग एका खोलीत जातात आणि दोघे संबंध ठेवत राहतात. तरीही आता प्रदीपला खूप चांगलं वाटू लागलं होतं. असंच रोज रात्री दिवसा दोघे एकत्र झोपत आणि मजा करत राहायचे. एका रात्री ते दोघे संबंध ठेवतात आणि झोपतात आणि जेव्हा सकाळ होते तेव्हा घराची बेल वाजते. मग प्रदीप जाऊन पाहतो तेव्हा त्याचे आईवडील दोघे उभे होते. हे पाहून प्रदीप आपल्या आईवडिलांना पाहून खूप आनंदी होता. जेव्हा त्याची आई आणि वडील दोघे घरी आले तेव्हाही शीला मावशीवरच होती. ते तिला वरपासून खालपर्यंत पाहत होते आणि त्याची मावशीही खूप सुंदर दिसत होती. मग प्रदीपने आपल्या वडिलांच्या नजरा हटवण्यासाठी आपल या वडिलांच्या गळ्यात पडला आणि त्याची आई शीलाला चांगलं ओळखत होती, म्हणून प्रदीपने एका रात्री जेवण करताना आपल्या वडिलांना पुन्हा वेगळ्या नजरेने शीलाजीकडे पाहताना पाहिलं. तेव्हा तो विचार करू लागला की ते तिला इतक्या लक्षपूर्वक का पाहत आहेत. त्यांचं असं शीलाजीला टक लावून पाहणं त्याला त्रासदायक वाटत होतं. मग त्याचे वडील जेवण करून आपल्या खोलीत गेले आणि ती शीला मावशी स्वयंपाकघराची साफसफाई करण्यासाठी गेली. मग थोड्या वेळाने प्रदीप तिच्याशी भेटण्यासाठी तिच्या खोलीत गेला. तेव्हा तिला पाहून चकित झाली. मग प्रदीप तिला म्हणाला की तुम्हाला इतकं घाबरण्याची गरज नाही, मी आहे तुमचा प्रदीप. यावर ती म्हणाली की तू इतक्या अचानक आलास की मी थोडी घाबरले. मग ती विचारू लागली की सांग, काही काम होतं का?
तेव्हा प्रदीप म्हणाला, नाही मावशी, काही काम नव्हतं, आपण आज जास्त बोललो नाही म्हणून मी तुम्हाला भेटायला आलो. मग ती म्हणाली, ठीक आहे, जर तुला माझी गरज असेल तर मध्यरात्रीही मला फोन करू शकतोस. ती त्याच्याशी कोणताही प्रश्न न विचारता त्याचं ऐकली. मग तो लगेच तिच्या खोलीतून बाहेर निघून आपल्या खोलीत आला. मग जेव्हा रात्र होते तेव्हा प्रदीप फोन करतो आणि तिला बोलावतो आणि मग दोघे आपल्या कामाला लागतात. मग थोड्या वेळाने त्या खोलीतून आवाज यायला सुरुवात होते. इकडे त्या खोलीच्या शेजारील एका खोलीत त्याचे वडील आणि आई झोपले होते. तेव्हा जेव्हा त्याच्या वडिलांच्या कानात आवाज गेले तेव्हा ते जागे झाले आणि पाहतात की हे आवाज त्यांच्या मुलाच्या खोलीतून येत आहेत. तेव्हा जाऊन खिडकीतून डोकावून पाहतात तेव्हा त्यांचे होश उडतात, कारण आत त्यांचा मुलगा आणि ती नोकराणी संबंध ठेवत होती. हा प्रकार पाहून त्याच्या वडिलांच्या मनात त्या नोकराणी शीलाबद्दल भाव जागृत होतात. आणि जेव्हा सकाळ होते तेव्हा सर्वजण बसून जेवण करत होते. तेव्हा त्याचे वडील सर्वप्रथम त्या नोकराणी शीलाला खालपासून वरपर्यंत पाहतात आणि मग आपल्या मुला प्रदीपकडे पाहतात. हे सगळं पाहून प्रदीप विचारात पडला की वडिलांना काय झालं आहे जे आम्हा दोघांकडे पाहतच आहेत. मग तो विचार करतो की कुठे त्यांना आम्हा दोघांबद्दल काही कळलं तर नाही ना. मग त्याचे वडील प्रदीपकडे पाहून बोलतात, बेटा, रात्री चांगली झोप झाली होती ना? तेव्हा प्रदीप घाबरत म्हणतो, हो वडील, रात्री खूप चांगली झोप झाली होती. मग त्याचे वडील जेवण वगैरे खाऊन आपल्या खोलीत परत जातात आणि जेव्हा संध्याकाळ होते तेव्हा त्याचे वडील प्रदीपच्या मावशी म्हणजे जीएफच्या खोलीत जातात आणि तिला म्हणतात की तू मला खूप सुंदर वाटतेस, तू माझ्यासोबत झोपायला इच्छितेस का? हे ऐकून तिचं तोंड उघडंच राहतं आणि काही विचार करून ती त्याला म्हणते की तुम्ही कसल्या गोष्टी बोलत आहात, मी अशा प्रकारची नाही. मग प्रदीपचे वडील तिला म्हणतात की पहा, माझ्याशी खोटं बोलू नको, मी त्या रात्री तुम्हा दोघांच्या सगळ्या हालचाली पाहिल या आहेत. मग हे ऐकताच शीलाच्या पायाखालची जमीन सरकते आणि मग ती त्याला म्हणते की पहा जी, मी माझ्या मर्जीने त्याच्यासोबत झोपले नाही, तोच जबरदस्तीने माझ्यासोबत झोपतो. मग प्रदीपचे वडील म्हणतात की पहा, तू त्याच्यासोबत काहीही कर, मला काही फरक पडत नाही, पण तू माझ्याकडे जेव्हा माझं मन होईल तेव्हा ये. यावर ती शीला हो म्हणते. मग जेव्हा रात्र होते तेव्हा प्रदीप पुन्हा फोन करतो आणि तिला म्हणतो की ये ना. तेव्हा ती म्हणते की आज नाही, उद्या पाहू, आज मला खूप झोप येत आहे, असं म्हणून ती फोन कट करते आणि.
त्याच्या वडिलांच्या खोलीत जाते. मग जेव्हा ती त्यांच्या खोलीत जाते तेव्हा त्याचे वडील खूप खुश होतात आणि मग ते दोघे आपापलं काम सुरू करतात. आणि इकडे प्रदीप आपल्या खोलीत झोपला होता आणि त्याला झोप अजिबात येत नव्हती. त्याला त्या गोष्टीची सवय झाली होती. मग त्याला सहन होण्यापलीकडे झालं. तेव्हा प्रदीप आपल्या शीलाच्या खोलीत गेला. तेव्हा पाहिलं की पूजा तिथे नव्हती. मग शीलाच्या फोनवर एक कॉल केला, पण कॉलही लागत नव्हता. मग जेव्हा आपल्या वडिलांच्या खोलीकडे गेला तेव्हा काही आवाज त्याच्या कानात घुसू लागले. तेव्हा लगेच खिडकीतून पाहिलं तेव्हा त्याचे होश उडाले आणि त्याच्या पायाखालची जमीन सरकली. मग तो मनात विचार करू लागला की माझे वडील इतके सच्चे आणि संस्कारी वाटतात आणि आत काही. आणि मग तो विचार करतो की कुठे त्यांना आम्हा दोघांबद्दल काही कळलं तर नाही ना. मग त्याचे वडील प्रदीपकडे पाहून बोलतात, बेटा, रात्री चांगली झोप झाली होती ना? तेव्हा प्रदीप घाबरत म्हणतो, हो वडील, रात्री खूप चांगली झोप झाली होती. मग त्याचे वडील जेवण वगैरे खाऊन आपल्या खोलीत परत जातात आणि जेव्हा संध्याकाळ होते तेव्हा त्याचे वडील प्रदीपच्या मावशी म्हणजे जीएफच्या खोलीत जातात आणि तिला म्हणतात की तू मला खूप सुंदर वाटतेस, तू माझ्यासोबत झोपायला इच्छितेस का? हे ऐकून तिचं तोंड उघडंच राहतं आणि काही विचार करून ती त्याला म्हणते की तुम्ही कसल्या गोष्टी बोलत आहात, मी अशा प्रकारची नाही. मग प्रदीपचे वडील तिला म्हणतात की पहा, माझ्याशी खोटं बोलू नको, मी त्या रात्री तुम्हा दोघांच्या सगळ्या हालचाली पाहिल्या आहेत. मग हे ऐकताच शीलाच्या पायाखालची जमीन सरकते आणि मग ती त्याला म्हणते की पहा जी, मी माझ्या मर्जीने त्याच्यासोबत झोपले नाही, तोच जबरदस्तीने माझ्यासोबत झोपतो. मग प्रदीपचे वडील म्हणतात की पहा, तू त्याच्यासोबत काहीही कर, मला काही फरक पडत नाही, पण तू माझ्याकडे जेव्हा माझं मन होईल तेव्हा ये. यावर ती शीला हो म्हणते. मग जेव्हा रात्र होते तेव्हा प्रदीप पुन्हा फोन करतो आणि तिला म्हणतो की ये ना. तेव्हा ती म्हणते की आज नाही, उद्या पाहू, आज मला खूप झोप येत आहे. असं म्हणून ती फोन कट करते आणि त्याच्या वडिलांच्या खोलीत जाते. मग जेव्हा ती त्यांच्या खोलीत जाते तेव्हा त्याचे वडील खूप खुश होतात आणि मग ते दोघे.
आपापलं काम सुरू करतात. आणि इकडे प्रदीप आपल्या खोलीत झोपला होता आणि त्याला झोप अजिबात येत नव्हती. त्याला त्या गोष्टीची सवय झाली होती. मग त्याला सहन होण्यापलीकडे झालं तेव्हा प्रदीप आपल्या शीलाच्या खोलीत गेला. तेव्हा पाहिलं की पूजा तिथे नव्हती. मग शीलाच्या फोनवर एक कॉल केला, पण कॉलही लागत नव्हता. मग जेव्हा आपल्या वडिलांच्या खोलीकडे गेला तेव्हा काही आवाज त्याच्या कानात घुसू लागले. तेव्हा लगेच खिडकीतून पाहिलं तेव्हा त्याचे होश उडाले आणि त्याच्या पायाखालची जमीन सरकली. मग तो मनात विचार करू लागला की माझे वडील इतके सच्चे आणि संस्कारी वाटतात आणि आत काही आणि खेळ करत आहेत. मग प्रदीप तिथून परत आपल्या खोलीत येतो आणि बेडवर झोपतो आणि तो काही काही विचार करू लागतो आणि त्याला समजतच नाही की तो काय करावं. असाच विचार करत राहतो. मग जेव्हा सकाळ होते तेव्हा थेट आपल्या शीला मावशीच्या खोलीत जातो आणि तिला विचारतो की काल तू का आली नाहीस? तेव्हा शीला म्हणते की मला खूप झोप येत होती म्हणून मी येऊ शकले नाही. मग प्रदीप तिला एक तीक्ष्ण नजर देतो, तिला ओढतो आणि म्हणतो की तू माझ्याशी खोट बोलत आहेस, मी तुझ्या खोलीत आलो होतो, तू तिथे नव्हतीस. ती म्हणते की मी बाथरूमला गेले होते. यावर प्रदीप एक जोरदार थप्पड मारतो आणि म्हणतो की तू माझ्या वडिलांच्या खोलीत काय करत होतीस? मी सगळं पाहिलं आहे, तू मला फसवलं आहे, मी तुझ्यावर प्रेम करू लागलो होतो. मग शीला म्हणते, पहा, तुझ्या वडिलांनी त्या रात्री आपल्याला दोघांना पाहिलं होतं, ज्यामुळे मला जबरदस्तीने त्यांच्या खोलीत यायला सांगितलं होतं. जर मी गेले नसते तर ही सगळी गोष्ट सर्वांना सांगितली असती आणि मला या घरातून काढून टाकलं असतं. मग प्रदीप म्हणतो की आता काय करायचं? तेव्हा शीला म्हणते की त्याला या मार्गातून काढून टाक. ही गोष्ट प्रदीप ऐकताच तिला आणखी एक थप्पड मारतो आणि म्हणतो की तू वेडी झाली आहेस, तुला समजत नाही की तू काय बोलत आहेस. मग कसंबसं शीला त्याला फसवून हे काम करण्यासाठी तयार करते आणि जेव्हा रात्र होते तेव्हा आपल्या वडिलांच्या खोलीत जातो आणि त्यांना मारतो. प्रदीप तिच्या प्रेमात इतका आंधळा झाला होता की ही गोष्ट विसरला होता की ते त्याचे वडील होते. ही बातमी जेव्हा त्याच्या पत्नीला म्हणजेच प्रदीपच्या आईला कळली तेव्हा ती रडू लागली. मग मोहल्ल्यातील सर्व लोक एकत्र झाले आणि पोलिसांना फोन केला. पोलीस लगेच आले आणि तपास सुरू केला. तपासात सर्वप्रथम प्रदीपच्या मावशी म्हणजेच पूजाला विचारलं गेलं, तेव्हा ती थेट प्रदीपला सांगते की त्यांच्या खुनाचा गुन्हा त्यांच्या छोट्या मुलाने प्रदीपने केला आहे. मग पोलिसांनी प्रदीपला अटक करून ठाण्यात नेलं आणि ठाण्यात बसवून चौकशी केली, तेव्हा प्रदीपने सगळं सत्य सांगितलं. मग लगेच शीलाला पकडण्यासाठी प्रदीपच्या घरी पोलीस गेले, तेव्हा कळलं की शीला तिथून एक लाख रुपये घेऊन पळून गेली आहे. पोलिसांनी सातत्याने तिचा शोध घेण्याचा प्रयत्न केला, पण आजपर्यंत ती कुठे गेली हे कळलं नाही. मित्रांनो, यातून हीच सत्यता समोर येते की एक मुलगा आणि वडील आपल्या हौसेच्या मागे लागून एक हसतंखेळतं कुटुंब उद्ध्वस्त करून टाकतात. वडील तर या जगातून गेले, पण मुलगा आयुष्यभर कारागृहात बंद राहील. तर मित्रांनो, ही कथा सांगण्याचा उद्देश कोणाला त्रास देणं अजिबात नाही. ही कथा तुम्हाला म्हणून सांगितली जाते, जेणेकरून तुम्ही या कथांमधून काहीतरी शिकाल आणि तुमच्या आयुष्यात ती गोष्ट लागू कराल. पुढच्या व्हिडिओत भेटू. ही कथा फक्त मनोरंजनाच्या उद्देशाने बनवली गेली आहे.